दुसरा कोण आणून ठेवला शाणा, त्याने जर त्याची वाट ठेवली त्याच्यामध्ये त्यांना म्हणा हे किती झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी हे झाकलं जाणार नाही. या संदर्भामध्ये मार्केट कमिटीमध्ये कुणी जर चुका केलेल्या असतील, माझ्या पारनेरच्या शेतकऱ्यांच्या मालकीची ती मार्केट कमिटी आहे, कुणाच्या बापाच्या घरची मार्केट कमिटी नाही. त्यामुळं त्याची इन्क्वायरी होईल, कारण नसताना कुणाला त्रास दिला जाणार नाही. परंतु कोणी जर त्याची लुबाडणूक केली असेल, तिथं पैसा खाल्ला असेल, तर अशांना चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, दुसरीकडे कुठं ठेवणार नाही. इन्क्वायरी केली जाईल. दूध का दूध, पाणी का पाणी. चुकीचं असेल तर शासन, चुकीचं नसेल तर तुम्हाला मोकळी. ही आपली कामाची भूमिका. मित्रांनो, एमआयडीसी काय चाललंय आज एमआयडीसी मध्ये? त्याच्या संदर्भामध्ये मला इथं सांगण्यात आलं की दादा एमआयडीसी मध्ये बाहेरची लोक आणली, परराज्यातली. काय माझ्या पारनेरची लोक काही नव्हती, माझ्या इथली मुलं काही नव्हती, त्यांना काम नको होतं. तुम्ही बाहेरची लोक आणता, आठशे रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं सह्या घेता आणि त्यांच्या हातावर चारशे रुपये त्या ठिकाणी टेकवता. अरे हरामखोरांनो, कुठं फेडाल हे पाप? त्यामध्ये त्या गरिबाचा कष्टाचा पैसा हा तुम्हाला मला अशा पद्धतीनं पचनी पडणार नाही. त्याच्यामध्ये यांचं वाटोळं होईल, वज वाटोळं होईल. एमआयडीसी वाढवतो, जागा घेतो. आपल्याला नगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यात सुद्धाच्या परिसरामध्ये जायचं. उद्योगपती म्हणतात अजिबात नाही दादा, तिथं आम्हाला एवढा त्रास आहे की काही न सांगितलेलं बरं. वाळू आमच्याकडनंच घ्या, खडी ह्याच्याकडनंच घ्या, खोदायचं काम आमच्यालाच द्या. म्हणजे एवढं अडेल तट्टूपणाची भूमिका असते, एवढी दमदाटी चाललेली आहे की आम्ही अक्षरशः वैतागलेलो. मित्रांनो, पद्धतीनं आपल्या इथं उद्योगपती येत नाही, त्यामुळं त्याचा फटका इथल्या तरुण पिढीला बसणार आहे. आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा निघेल. आपण चांगला निघेल या नात्याने त्यांना निवडून देतो, परंतु ते नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली तर त्याचा मागच्या वेळेस आमदारकीच्या वेळेस माझी पण चूक झाली. मी महाराष्ट्र कामाचा माणूस आहे आणि मला काही दी तुमच्यासारखी इथं बसणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते, आलेले होते आणि तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आग्रहाखातर मी उमेदवारी दिली. तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावेल आणि त्याला आपण निवडून आणला, प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, आणि तू लय पोचलेला आहे, लय पोचलेला.
त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मलाही वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय. परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की ह्या महा त्या त्याला उमेदवारी दिल्यानंतर, आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची तिचे उमेदवार आहेत. मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात. त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात. अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल किंवा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे याच्या नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान होईल. त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं. अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं. ही तर पट्ट्या, हे कलेक्टर इकडे ये, पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय, अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर आहे का? तू धमक्या दिल्या ना, तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर तुझ्या केसात, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कण जिरवायचा कण, असा कण जिरवीन की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्यांना पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्रात. अरे तू तर किस झाड की पत्ती है, तू काय समजतो स्वतःला? तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्यांच्या, सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना, बघून घेईल तुला काय कसा धक्का लागतो. या पद्धतीनं मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस खातं करेल. मी आचारसंहिता संपल्यानंतर या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्यांना सांगणार, आता तर तो आमदार पण नाही, तुम्ही जसा तुम्ही जसा कॉमन मॅन आहे तशा पद्धतीने तो कॉमन मॅन आहे. त्याच्यामुळं त्याची आरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, इतर देखील लोकांनी, कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका. आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे. आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही. कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील घाबरायचं नाही.
आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू, आम्ही निवडणूक आयोगाला पण सांगू इकडे बंदोबस्त जास्त द्या ठेवा. लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे. सुजय अतिशय हुशार आहे, सुजयला कामाची जाण आहे. सुजय तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडेल. यांनी चार साडेचार वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले ते मला माहिती आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची, त्याच्यामुळे त्याचा पंचनामा करण्याचं काम मी या निमित्तानं करणार नाही. पण पारनेरकरांनी, मतदार बंधू भगिनींनी मला हेही कळलेलं आहे, इथले डॉक्टर, इथले वकील, इथले जे काही व्यवसायधारक आहेत त्यांना फोन जातात, ए ह्याचं बिल त्याला फुकट दे, ए त्याचे पैसे घेऊ नको. अरे काय तुझ्या काकाच्या घरचं आहे? त्याच्यामध्ये सर सवलती माझ्या गरीबाला द्याव्या लागतात ना, हे मलाही कळतं ना. परंतु सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांचं आमचे ट्रस्ट असतात त्याच्यातनं त्यांना अनुदान देतो किंवा त्याच्यातनं त्यांना मदत करतो. त्या एवढेच नाही, महायुती तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही एकट्या असं अजिबात समजू नका. परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या निलेशचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचा, अजिबात त्याच्यामध्ये मागं पुढे त्या ठिकाणी पाहायचं नाही. थोडंसं दहशत खाली असेल, दबावाखाली असेल, प्रेशर खाली असेल तर त्यालाही सांगा आज अजित पवार आला होता, त्याने असं असं सांगितलेलं आहे, तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे, तुम्ही एकटे समजू नका, तुम्हाला तो वाऱ्यावर सोडणार नाही, तो शब्दाचा पक्का आहे. असा म्हणून जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्याही बद्दलचा बंदोबस्त त्याच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा का तडीपार करायचं का आणखीन काय करायचं, त्यांच्या चुका असतील, ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस खातं त्याबद्दलचं करेल. त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही. बाबा मार्ग काढला जाईल, परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये ह्याचा मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये, तो बंदोबस्त करण्याच्या करता आणि पुरं पुरं त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढ्यापुरता फुगा होता, ह्याच्यामध्ये फार काही नव्हतं. मला मध्ये नगराध्यक्ष विजय आवटे पण येऊन भेटले, त्यांनी पण मला सांगितलं, मी पण त्यांच्याकडनं ऐकून घेतलं. म्हणलं इतके दिवस का गप्प बसला होता, मागच आला असता तर मागच बंदोबस्त केला असता. मी म्हणलं दादा मला वाटलं आज सुधारण, उद्या सुधारण, परवा सुधारण, आमचाच गडी होता म्हणून आम्ही थोडस थांबलो, परंतु गडी पुरता वाया गेला. आता त्यामुळं आता त्याला घरी पाठवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. ते पार्सल उद्याच्या तेरा तारखेला मतदानाच्या निमित्तानं चार तारखेला मतपेट्या उघडल्या जातील, त्यावेळेस हे लंकेचं पार्सल घरी पाठवायचं काम करा. ही आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.